नमस्कार मंडळी, मी मेघा आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण रताळपासून मस्त टेस्टी लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी एकदम मस्त असं स्नॅक बनवणार आहोत. त्याच्यासाठी मी इथं एक रताळ घेतलेला आहे. ते एका कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला 5 ते 7 मिनटं झाकून याला वाफवून घ्यायचं आहे. पूर्ण आतपर्यंत शिजेल इतपत वाफवायचं आहे. रताळ थंड झालं की मग आपण त्याची साल काढून घ्यायची आहे. साल व्यवस्थित पूर्णपणे काढून घेतली की मग आपण याला आता मॅश करायचं आहे. पण रताळमध्ये केसर असतात, तर त्या दातामध्ये लागू नयेत यासाठी आपण काय करायचं आहे, एखादे अशी चाळण वगैरे किंवा कोणतंही असे जाळी असेल तर त्याच्यात हे घासून याच्यामधील केसर आपण वेगळी करून घ्यायची आहे. याच्यामुळे काय होतं, एकतर केसरही वेगळी होते आणि आपलं रताळ छान असं मॅश होतं एकसारखं, मध्ये मध्ये कुठे रताळाचे मोठे पीस राहणार नाहीत. त्यामुळे अशा प्रकारे ही प्रोसेस करून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता छान असं मौसूद रताळ वेगळं झालेलं आहे. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळं रताळ मॅश करून घ्यायचं आहे. आपण पूर्ण रताळ इथं मॅश करून घेतलेला आहे. आता आपण फक्त 2 इन्ग्रेडियंट ह्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. त्यातलं पहिला इन्ग्रेडियंट म्हणजे पिठी साखर घेतलेली आहे आपण 1 चमचा. त्यानंतर आपण इथं 3 चमचे मैदा घेणार आहोत. मैदाऐवजी तुम्ही कॉर्न स्टार्चसुद्धा वापरू शकता. तर इथं 3 चमचा मैदा घेतलेला आहे. हे आपल्याला छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फार कमी साहित्यामध्ये खूप मस्त असं आपलं स्नॅक बनवून तयार होतं आणि खायला खूप टेस्टी लागतं, त्यामुळे मुलांना हे खूप आवडतं. तर नक्की ट्राय करून बघा. तर आपलं छान असं व्यवस्थित सगळं मॅश करून झालं की ह्याचा छान असा मौसूद डो आपण बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर याला छान असं रोल करून स्मॉल पीसेसमध्ये आपल्याला याला कट करायचं आहे. त्यानंतर प्रत्येक डो घ्यायचा आणि छान असं त्याला सर्कल शेप द्यायचा आणि वरून चपटं करायचं, म्हणजे एकदम पॅटीससारखं आपल्याला ह्याला शेप द्यायचा आहे. तर अशा प्रकारे, आणि डोमध्ये जास्त पीठ घालायचं नाही आहे, आपला डो लूजच आहे, तर तसाच आपल्याला डो लागणार आहे. तर आपल्या इथं पॅटीस बनवून तयार आहेत. आता याला आपण फ्राय करायचं आहे. आपण आता याला शॅलो फ्राय करायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं डोस्याचा तवा घेतलेला आहे. छान असं बटर टाकायचं आहे त्याच्यावर किंवा तूप टाकायचं आहे आणि ते छान पसरवून घ्यायचं. सर्व पॅटीस पॅनमध्ये घालून घ्यायचे आहेत.
तर हे खूप सॉफ्ट असतात, त्यामुळे सॉफ्टली हँडल करायचं. तर सगळे पॅटीस आपले पॅनमध्ये घालून झालेले आहेत. हे आपल्याला 4 ते 5 मिनटं मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर तुम्ही बघू शकता खालून छान असं ब्राऊन झाले की ह्याला आपण पलटून घ्यायचं. छान ब्राऊन असा लाईट ब्राऊन असा कलर येतो ह्याला, खूप सुंदर दिसतात आणि खायलाही तसेच खूप टेस्टी आणि मस्त लागतात. एका साईडने छान असं पॅनकेक भाजून झालेले आहेत, दुसऱ्या साईडने आपण 3 ते 4 मिनटं ह्याला छान असं भाजून घेणार आहोत. तर आपण चेक करूया दुसऱ्या साईडने. तर बघू शकता दुसऱ्या साईडनेही आपले Mini Cake छान असे भाजलेले आहेत, खूप सुंदर दिसत आहेत, खूप टेम्पटिंग, एकदम असं बघून तोंडाला पाणी सुटतं आणि लहान मुलांना तर हे खूप आवडतात. तर रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपले पॅनकेक आता रेडी आहेत खायला. तर आपण आता ह्याला काढून घेऊयात. तर इथं बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहेत आपले Mini Cake आणि आतून एकदम सॉफ्ट बनतात, खूप टेस्टी लागतात, लहान मुलांना खूप आवडतात. तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि प्लीज रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you.